नमस्कार मैत्रिणींनो, easy rangoli fifty one ह्या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी आपण सुरुवातीला ठिपके काढून घेऊया. इथे मी तीन ते तीन ठिपके घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे मी फुली मारून घेतलेली आहे अशी. आणि आता आपल्याला जो मधला ठिपका आहे, फुलीच्या मधला ठिपका जो आहे ते एकमेकाला असे जॉईन करायचे आहे. आपल्याला ती चौकटी तयार करायची आहे त्या ठिकाणी. त्यानंतर जे आपण चौकटी तयार केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला असं फुलासारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. सर्व बाजूने आपल्याला तसेच करून घ्यायचे आहे. आता आपल्याला आजूबाजूला जे आपण फुलासारखा आकार तयार केला आहे त्याच्यावरती अजून आपल्याला असा कडीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे सर्व बाजूने. आणि मध्यभागी आपल्याला पुन्हा असं फुलासारखे तयार करून घ्यायचे आहे. आता जे आपण आजूबाजूला फुलं काढले होते त्याच्यावरती आपल्याला असा गोल आकार फक्त काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर फक्त आपल्याला अशा रेषा मारायच्या आहेत. आणि हे जे रेषा मारलेल्या आहेत त्याला फक्त आपल्याला असं गोल गोल काढत जायचं आहे, म्हणजे सुंदर अशी डिझाईन तयार होते. सर्व बाजूने आपण तसे करून घेतलेले आहे. आता आपण आपल्या रांगोळीला कलर भरून घेऊया. मी इथं फुलामध्ये दोन कलर भरलेले आहे. आता इथे पण आपल्याला दोन कलर टाकायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर टाकू शकता किंवा नुसता एकही कलर तुम्ही भरू शकता. आता इथे टोकालाही आपण टाकून घेतलेला आहे कलर. आणि त्यानंतर इथे फूल जे आहे मध्ये त्याला आपण फक्त आजूबाजूला ठिपके ठेवून दिलेले आहेत. आता जे आपण वरती फुलं काढले होते त्याला पण आपण वरती टोकांना तीन ठिकाणी ठिपके ठेवून द्यायचे आहेत. अशा पद्धतीने सुंदर अशी रांगोळी आपली काढून झालेली आहे. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.